हं? हं? खाशील की सांग, लवकर सांग, खाशील? खाशील का? खाल्ला बरं. रात्र रात्र मित्र काहीच बघत नाही. हा?
पाणीच बोलले ना तर सगळं
बोलून दाखव तू, चल.
इथे
तुला सांगितलं मी ना, आताच घरी आलो. इकडे इकडे लवकर. काय झाला केला? मी पहिलेच सांगतो, मी लक्ष देणार नाही हो. हा.
आणि घरी आल्याच्या नंतर माझा काहीतरी पार्सल आलाय, तो आता आम्ही ओपन करतो. तर चलो, या दोन शेंड्या लिपस्टिक लावून निघलो. जाम भारी शेड आहेत आणि एकदम अशा स्मूथ लागतात. सुंदर असा लिपस्टिकचा पॅलेट आलेला आहे, एक नंबर शेड आहेत. सेजलताई कसं आहेत? आम्ही आज हल्दीला लावून जाणार आहो ना, तुम्ही लावशाल आमच्या? चालेल, मी हो लावीन, मम्मी हो लावेल.
खाशील? हो खावला माझा मीच काय जा. चल पाणी नाश्ता बघ. तुझ्या चपलींच्या ह्याच्या पाहुणा माणूस झाला याला मागना. तर आता मी चाललो स्कूटी घेऊन. आम्हाला मस्त आहे की सूप आणायला. पहिले विचारतो कोण कोण पिणार आहे. हे मी सूप आणायला चालले, कोण कोण पिणार आहे? ना ना, आता पातळवाला हिंद. आता इकडे ओव्यावर चालले आणायला. नक्की पिणार आहेस की थांबशील के? नाही तर मी यायला समजा तर तू लुलले. आता चालले ना, घेऊन येणार आहे की तिथं बसायला चाललो मी.
तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी झोपायची झोपलेलं नाही अजून. आणि आप्पा बी आणलाय म्हणा नाश्ता. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी झोपायची झोपलेलं नाही अजून. आणि आप्पा बी आणलाय म्हणा नाश्ता. आणि इकडे घेतलाय मी मेंदूवडा आणि इडली खावायला. तर चलो, मस्त किती आता खाऊन. आणि आता सैनमीने तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो हल्दीची तयार. चला. आम्ही आलो आणि आम्हाला खाली पोर भेटली. बोल ना आता. आणि इकडे आहे ना मम्मी पप्पा पण आलो.
होय होय ते.
आमच्या आहे ना हळद वगैरे लावून झाले आणि आम्ही निघलो, कारण की संध्याकाळी आम्हाला अनिकेत भाऊंची हळद आहे, त्यासाठी. चला डायरेक्ट आता खुटारीला जाऊ. आणि नंतर घरचे सामान सामान घेतो आणि जातो पटकन. चलो. मम्मीने आता दिली बिर्याणी आणि एक हातात बिर्याणी, तर चलो. आणि इकडं आहे ना मी पण आता बसलो बिर्याणी खावायला, तर आम्ही घेतो आता सगळी जेवून. तर चला. आणि घरी आल्याच्या नंतर माझा काहीतरी पार्सल आलाय, तो आता आम्ही ओपन करतो. तर चलो. या दोन शेंड्या. आणि इकडे आहे ना मला आगरी कोली साडी, हा त्यांच्या इंस्टाग्रामची आयडी आहे, मी तुम्हाला इथं देईन आयडी. खूप सुंदर असा लिपस्टिकचा पॅलेट आलेला आहे, एक नंबर शेड आहेत. सेजलताई कसं आहेत? आम्ही आज हल्दीला लावून जाणार आहो ना, तुम्ही लावशाल आमच्या? चालेल. मी यो लावीन, तुम्ही यो लावीन, तुम्ही कोणचा लावशाल?
मम्मी यो लावेल.
यो डार्क आहे, तुम्ही यो लावा. मम्मी यो लावीन, तुम्ही यो लावा, मी यो लावीन. आता आपण दोघी सेम लावू, नाही तर मी न्यूड शेड लावीन, असं शेड लावून जाऊ.
Police star beauty centre.
तिकडून आलेला आहे तो. म्हणजे ब्लाऊज लावू लावलो आणि एक इथं घेतले आंबोशी गावला आणि सगळे इकडे बसले.
तुला चापटवीन धरून चांगली नाचतो. तुझ्या चपलींच्या ह्याच्यात पाहुणा माणूस झाला याला मागना. दांडू का सेजल, दांडू का तू?
घाबरतं का? पप्पांना फोन करीन डायरेक्ट.
जा बोलो. तर आमच्या आहे ना तयारी झाली सगळ्यांची आणि सगळी नानी, सेजल, इकडे मम्मी, इकडं चालू की झाली आता त्यांची किटपीट पिटपीट चालू झाली सगळ्यांची काहीतरी. चला आता चालू आम्ही अनिकेतच्या हल्दीला. चला.
नेट चालू करा.
ए बाप, अरे चावी देत म्हणजे मोबाईल आली त्यांचा. चल.
आणि आम्ही ना घरांची तयारी वगैरे करून निघलो आणि आता ट्रॅफिकमध्ये अटकलो ना. आम्ही आहे ना सगळे बी आता आलेल्या लिपस्टिक लावून निघलो. जाम भारी शेड आहेत आणि एकदम अशा स्मूथ लागतात. तर मी नंतर तुम्हाला सांगेन. दोघांजण पाठशी अशी बघतात माझी तर या. चला.
बापाशी लांब.
आणि मग मस्त एकदम असं न्यूड शेड पण आणि डार्क शेड पण आहे. भारी वाटतं.
मस्त ना.
सेम साडीच्या सारखा मॅचिंग आहे शेड.
बाईक भारी द्यावा.
हे या बाई भरतो, हे बघ कपडे कधी खराब झाले बघ.
आणि एकच एकच याच्यात एवढा भारी लागलाय.
हे ते तेच ते. इथे फिरले मी शेजारी जायला एक दोन घंटे आधी.
सेजल ताईंच्या बघू, सेजल ताई तीन चार हे फिरवले म्हणून त्यांची ही बघ कशी झाली आता.
हे बघ, याच साडी बघ आपल्याला किती भारी.
तर चला आता जाऊ आपण सुकापूरला.
सेजलनी कॉकटेल देवली.
अजून अटकलो आम्ही ना अनिकेत भाऊंच्या इथं पोहोचलो. ते बसलं. आणि आम्ही निघतो आता घरी यायला. आणि साडे झाला, आम्ही निघलो घरी जावाला. चलो.
आम्ही घरी आलो, कपडे वगैरे चेंज केलं. इकडे चालले तेल मशाज थोबाराची. तर आता मी चाललो स्कूटी घेऊन. आम्हाला मस्त आहे की सूप आणायला. पहिले विचारतो कोण कोण पिणार आहे. हे मी सूप आणायला चालले, कोण कोण पिणार आहे?
तू तू जा रे ते
ना ना, आता पातळवाला हिंद.
नक्की.
आता इकडे ओव्यावर चालले आणायला.
तू पातळ आणतो ते जा.
नक्की पिणार आहेस की थांबशील के? नाही तर मी यायला समजा तर तू लुलले.
किती वाजते?
आता चालले ना, घेऊन येणार आहे की तिथे बसायला चाललो मी.
मग दोघी आहे का?
म्हणजे फुलंच येतं ना.
हा, मग सगळ्यांना हा, एक फुलां सगळ्यांना.
काय ग? डायरेक्ट फुल येतं सगळी जुरजुरचा प्या. नाही तर दोन हाफ आणतं. पहिले बघतो कसा काय कसा आणतं. ओके,
दोन एक फुल नका आणू, त्याच्या क्वांटिटी तो कमी टाकाल.
मी दोन पातळ बनवा सांगते.
दोन आपण
दोन हाफ आणू का?
पातळ बनवा सांग ना, ते माल मटण जरा कमी टाका सांगतो.
का?
ना ना, तो ना मी आणायला दुसरीकडे चालले.
माल मटेरियल कमी म्हणजे त्या काय बोलत असते माहिती का?
हा, मग ते सांग.
सूप मध्ये असतो ना का सगळा लसूण
मग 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 तो नसल्यावर कसा तो फायद्याचा?
सूप तरी
नाही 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 नाही, त्या दिवशी दिलता ना तो पक्का जार होता. मी बाईचे ते.
तिथे ना चाललो मी.
हा, मग ते सांगतो.
मी ओव्यावर चालले आणायला. मी येतो जेवून. दुसरा काय ना आपल्याला
मस्त ना सूप, जरासं नॉर्मल पाहिजे.
काय?
चालेल.
कसा बसलाय ना.
आणि मी आताच आहे ना पार्सल घेतला आणि निघलो घरी जायला. मी ना आताच घरी आलो. इकडे इकडे लवकर. काय झाला केला मी पहिलेच सांगतो, मी लक्ष देणार नाही हो. हा
इथंच होता.
खाशील बरफ तू? खा रात्रीचे बरफ खाशील की सांग. हे बघ, भावला पेकीन आता जागे होता. इकडे लवकर आहे, इकडे ये. तू खाशील की बरफ? लवकर ये इकडे. हम्म?
बोललो ना.
इकडे.
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी.
बापू बापू बघ, बापू सगळे.
कुठे शिरली मम्मी? कुठे शिरली तू? एक तू बाहेर निघ आज, तुझा आज पीठच काढीन मी. बाहेर निघ पहिले तू आज. या निघली इकडे. कशी नक्का कशी का सांग ना. लारी बोरी इथं नको लावूस तू. हं? हं? खाशील की सांग, लवकर सांग. खाशील? खाशील की अख्खाला बरं? रात्र रात्र मित्र काहीच बघत नाही. हा?
पाणीच बोलले ना तर सगळं बाथरूम.
बोलून दाखव तू, चल.
इथे सा.
तुला सांगितलं, तू बरफ ठेवून दाखव आता तुला. ठरवून चांगली सापट्ट तरी उलटी बोलता.
मी तुम्हाला ना बोललो, तुम्ही बोलता बरफ टाकून ठेवून दाखव. मी बोला आताच ठेवलं. नको नको, लागते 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 ना.
पांगोल गाडी सरी.
मी पण कॅमेरा बंद कर. आ टी शर्ट चालतंय.
ही नाटकी आहे पक्की.
ना सिरियसली चोरला माझा.
तू तू कशी?
तर तुमची तंदुरुस्ती.
हो खावला माझा मीच काय जा. चल पाणी.
आणि इकडे मी घेतलाय सूप, इकडे तंदुरी हेल आणि इकडे यांचा सूप कनान.
आणि आमची चालली मिनी पार्टी.
आम्ही मस्तपैकी आता खातो. हेल मला पण आणला का? तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye, good night.
Tata, bye bye.
Tata. झोपतो पण.
Tata, bye bye, good night.